नमस्कार मित्रांनो, Organic Mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, अर्थमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. निवडणुकीच्या आधी त्यांनी काय काय घोषणा केल्या होत्या व त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
महायुतीचा जो वचननामा आहे त्याची दहा कलम, ये तो केवल ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. ट्रेलरची घोषणा आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे आणि लवकरच पूर्ण वचननामा घेऊन आम्ही तुमच्या पुढे येऊ. पण ट्रेलर ही इतना मजबूत है तो पिक्चर कैसा होगा हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल.
आता महायुतीनं जी कामं केलेली आहेत ती तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न झालाय. त्यामध्ये आता मुख्यमंत्री महोदय स्वतः साधारण उद्याच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आमचं साधारण काय योजना आहे, काय आमचं विजन आहे, काय आम्ही जाहीरनामा देऊ पाहतोय, ज्याचा उल्लेख आत्ताच देवेंद्रजींनी केलाय आणि त्याबद्दलचं संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन हे एकनाथराव शिंदे साहेब आपल्याला त्या ठिकाणी देतील.
तुमचा आशीर्वाद हवाय, खूप करायचं आहे. आता तर मुख्यमंत्री महोदय आपल्या जाहीरनामातली दहा प्रमुख कलम या ठिकाणी सांगणार आहेत. जाहीरनामा लवकरच येणार आहे, तुम्ही चिंता करू नका. या खोटारड्यांना या ठिकाणी ज्यांना बजेट देखील समजत नाही, मी त्यांना सांगतो, आम्ही यापूर्वी जाहीर केलेली एक एक योजना बजेटमध्ये जाहीर केली आहे. पैसा कुठनं येणार हे आम्ही लिहिलेलं आहे, पैसा कसा जाणार हे आम्ही लिहिलं आहे. आमची एकही योजना बंद होणार नाही.
मगाशी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, आमचा महायुतीचा जो जाहीरनामा वचननामा आहे त्यातली दहा कलम, ट्रेलर, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, असं त्यांनी सांगितलंय. आणि म्हणून आपण सविस्तर आपला वचननामा आपण प्रसिद्ध करूच, परंतु मी प्रमुख जी आहेत दहा कलम ती आपल्या समोर या जनतेच्या समोर या ठिकाणी आपल्याला सांगतोय. खरं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मी बोलतो की काय विरोधक करतायत, कशी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशी धडकी भरली आहे, त्याच्यावर मी बोलतो. पण आता जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आणि शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. या महाराष्ट्राच्या तिजोरीवर अजितदादा इकडे बसलेले आहेत, तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाचा आहे, माझ्या शेतकऱ्याचा आहे, अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजना जी आहे, प्रधानमंत्री साहेबांची सहा हजार, आपली सहा हजार, बारा हजार जी आहे ती बारा हजार सन्मान योजना वर्षाला पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला. आणि त्याचबरोबर एम एस पी वर वीस टक्के अनुदान देण्याचा देखील निर्णय आम्ही घेतोय.
Moments later.
म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काही काही जाहीरनाम्यामध्ये
क्या हुआ
कर्जमाफी जाहीर केलेली.
तेरा वादा, वो कसम,
आज तारीख आहे अठ्ठावीस.
वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें वो।
या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार.
आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी.